सोलापुरातील आस्था रोटी बँकेतर्फे अनाथ पीडित महिलांना शृंगार किट आणि मिठाई वाटप करून नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
सोलापुरातील आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे बेघर निवारा केंद्र, मंगलदृष्टी निराधार महिला आश्रम, क्रांती महिला संघ, एच आय व्ही संघटना, अनाथ मुलींना तसंच स्मशानात काम करणाऱ्या महिलांना, कुष्ठरोग पीडित महिलांना मेहंदी कोन, नेलपेंट, टिकली, माळ, क्लच, बांगडी, काजळ, हातरुमाल आदींचं शृंगार किट तसंच मिठाई वाटप करण्यात आली. त्याचप्रमाणे बार्शीतील एच आय व्ही पीडित महिला आणि सात रस्ता परिसरातील वृद्धाश्रमातील ज्येष्ठ महिलांना शृंगार किट आणि मिठाई वाटप करण्यात आली. या सर्वांचं नियोजन विजय छंचुरे यांनी केलं. या प्रसंगी आस्था रोटी बँकेची टीम निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, कांचन हिरेमठ, स्नेहा मेहता, विद्या माने, नीता आकुर्डे, संगीता छंचुरे, अनिता तालिकोटी, कल्पना कांबोज, सुरेखा पाटील, सुवर्णा पाटील, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, रेणुका जाधव, संपदा जोशी, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, विजय छंचुरे आदींची उपस्थिती होती.